या बातमीपत्राचं प्रायोजक आहे श्री निखिल पोटाबत्ती यांच्या व्यवस्थापनाखाली सुरू असलेला कोंडल फंक्शन हॉलच. डॉक्टर श्वेता होले पाटील यांचे Vaishnavi Skin Care and Laser Clinic, Doctor Suryaprakash Rajesh Kothe यांचं कोठेज Gastro Liver Care and GI Endoscopy Centre, Doctor BP Ubale यांचे आयुष हॉस्पिटल.
नमस्कार, सोलापूर JANADARPAN NEWS चॅनलच्या चर्चा तर होणारच या कार्यक्रमात आपण आता निवडणुकीसंदर्भात सोलापूर शहरातील जे 102 नगरसेवक निवडून येणार आहेत त्या 26 प्रभागामधून जे जे इच्छुक आहेत त्यांच्याकडे आपण जाऊन त्यांची मनोगत घेण्याचा आपण प्रयत्न करत आहोत. काही जणांना आपण आपल्या स्टुडिओमध्ये बोलून त्यांची मनोगत घेण्याचा प्रयत्न करत आहोत, तर काही जणांना वेळेअभावी आपण त्यांच्याकडेच जाऊन त्यांची मनोगत घेण्याचा आपण प्रयत्न करणार आहोत. सध्या सोलापूर महानगरपालिकेतील सर्वात 8 सीट असलेलं प्रभाग क्रमांक 9 आणि त्याच्या बाजूला असलेला प्रभाग क्रमांक 10, 11 आणि 12 हे जो 4 प्रभाग आहे, या प्रभागामध्ये गेल्या अनेक वर्षापासून पद्मशाली समाजाचं प्राबल्य मोठ्या प्रमाणात आहे. या ठिकाणी जे जे उमेदवार भाजपचे असेल, काँग्रेसचे असेल, शिवसेनेचे असेल, जे पद्मशाली समाज असतील त्यांना अधिक प्राधान्यानं या ठिकाणी मतदार आपला मतदाराचा अधिकार त्या ठिकाणी देत असतात. आता गेल्या मला वाटतं 3 वर्ष टर्मपूर्वी 2012 साली विडी घरकुल सारख्या भागात महेश कोठे ज्यावेळेला निवडणुकीत उभे होते त्यावेळेला त्यांच्या समेत विठ्ठल कोटा हेही उभे होते. त्यांच्या विरोधात महेश कोट्यांच्या पॅनलमध्ये असलेल्या उमेदवाराविरोधात लढा देणारे विजय इप्पाकायल आपण यांच्याशी आपण संभाषण करण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहोत. विजय इप्पाकायल, पहिल्यांदा धन्यवाद आणि आपण चॅनलला मुलाखत देत असल्याबद्दल आभार मानतो. पहिला प्रश्न असा सांगा की आपण गेल्या 2020च्या पासून जवळजवळ 25-30 वर्ष आपण भाजपची सेवा केलेली आहे. अशा काळात 2012 साली आपल्याला निवडणुकीत उमेदवारी दिली आहे. मग निवडणुकीत दिले असताना सुद्धा आता तुम्ही 2025 साली पुन्हा इच्छुक पक्षाकडे मागणी केली आहे आणि उमेदवारी मिळाली नसल्यामुळं आपण अपक्षाचा झेंडा हातात धरला. नेमकं असं काय तुमच्याकडनं झालंय?
पहिल्यांदा आपल्या चॅनलला मी धन्यवाद व्यक्त करतो. माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्याला या ठिकाणी येऊन भेट घेऊन आपण मुलाखत घेतलात त्याबद्दल मी धन्यवाद व्यक्त करतो. मी बिडी घरकुल भागामध्ये जवळजवळ 2006पासून, 1997पासून मी कार्यकर्ता होतो. 2006ला मला बिडी घरकुल भागामध्ये वार्ड अध्यक्ष म्हणून भारतीय जनता पार्टीकडनं माझा नेमणूक केला. या बिडी घरकुल भागामध्ये साधा भारतीय जनता पार्टीचा झेंडा लावण्यास सुद्धा घाबरत होते. तसला परिस्थितीमध्ये मी या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचा झेंडा खांद्यावर घेऊन मी या ठिकाणी जवळजवळ 3 महानगरपालिका केला.
4 लोकसभा केलो आणि 4 विधानसभा केलो. असं या ठिकाणी दहशत खूप होतं. त्या दहशतीच्या परिस्थिती असून सुद्धा मी या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचा झेंडा मी खांद्यावरून घेऊन गेलो. पण मला असं वाटत होतं की मी काम करत असताना कुठंतरी माझ्या पक्षातले नेते मंडळी व अध्यक्ष म्हणा किंवा आमदार खासदार सगळ्यांना मला सहकार्य करून मला पुढं नेतील. जसं जसं मी काम करत गेलो, माझ्या आई वडील सुद्धा एवढं काम सांगितलं नाही तेवढं काम हे भारतीय जनता पार्टी पक्षाने मला सांगितलं. जे काम सांगेल ते निष्ठेने जिद्दीने मी करत गेलो. या बीडी घरकुल भागमध्ये अनेक योजना आपल्या मोदीजींच्या जे जे योजना होते ते योजना मी या बीडी घरकुल भागामध्ये राबवलो, नागरिकांसाठी मी दिलो. समृद्धी सुकन्या असेल, आपलं उज्ज्वला योजना असेल, मुद्रा लोन असेल, असं अनेक योजना मी या ठिकाणी नागरिकांना मिळवून दिला. आणि माझं परिस्थिती असं झालं की मी उठलं की भाजप, सुटलं की भाजप. माझा असा परिस्थिती झाला की एक पोतरासारखा झाला परिस्थिती. म्हणजे मी करायला लागलो काम, भाजपचे लोक नेते मंडळी म्हणायला लागले विजय इप्पाकायल चांगलं काम करतात, चांगला कार्य करताय, सगळं आहे, पण कुठलाही नेतेला कुठलाही आपल्या पक्षाला दया आलेलं नाही आहे. मग परत मी जसं जसं जे जे आपल्या पक्षाने आदेश दिला, बावनकुळे साहेब म्हटले तर की बाबा तुम्ही सदस्य नोंदणी राबवा. 1000 सदस्य नोंदणी या बीडी घरकुलमध्ये मी काम केलं, 1000 सदस्य नोंदणी केलो. मग तसेच पक्षाला मी निधी 100 रुपयाचा निधी सुद्धा दिलो. म्हणजे गरीब लोकांसाठी हे पक्ष असताय असं हे लोक म्हणत होते. मग हेच गरीब कार्यकर्ता 100 रुपये निधी दिला आणि प्रत्येकाकडनं 5-5 रुपयाचा निधी पाडून दिला. हे सगळं काम करत असताना कुठलाही या गरीब नेत्यांचं, हे मोठं नेत्यांचं लक्ष नाही आहे. मग तसेच आपले मुख्यमंत्री साहेब त्यांच्या वाढदिवसाला मी स्वतः रक्तदान केलो. त्या रक्तदानचा सुद्धा कुठलाही उपयोग झालेला नाही आहे. फक्त आणि फक्त भाजप कार्यकर्ता म्हणून विजय इप्पाकायलचा वापर करून घेतलेत, विजय इप्पाकायलचं शोषण केलेत. म्हणून मी कंटाळून हेच लोक इथं सत्य चालत नाही आहे, इथं खोटं बोलणारा चालत आहे. आणि म्हणून मी निर्णय घेतला आणि नवीन नवीन जे आपल्या पक्षात आलेत, अनेक पक्ष फिरून काँग्रेसमध्ये असताना त्यांचाच चाललाय, राष्ट्रवादीमध्ये असताना त्यांचाच आहे आणि काँग्रेस आपला शिवसेनेमध्ये असताना त्यांचाच चालू आहे. पण ते लोक फक्त पाहुणे रावळ्याला गोळा करून ते लोक समोरच चाललेत, पण आपल्यासारख्या कार्यकर्त्याला कुठलाच न्याय नाही. आणि ते लोक आलेत आणि ते तिकीट घेऊन गेलेत. ओरिजिनल कार्यकर्ता भारतीय जनता पार्टीचा आम्ही आहे आणि आपले नेते मंडळींना ते कळेना.
आणि हे लोक आपल्या पक्षात आलेत, चला बाबा जुना कार्यकर्ता कोण कोण आहे भाजपमध्ये घरकुलमध्ये, ते जुना कार्यकर्त्यांना भेटून आपण एक चांगला एक टीम तयार करू, तसाही त्यांचं म्हणत नाहीये. कारण कुठे कुठं गेला की आमचंच चालायला पाहिजे, कुठं गेला की आमचं, अरे काम करणारा कार्यकर्ता कोण, भारतीय जनता पार्टीचा बीडी घरकुलमध्ये काम करणारा कार्यकर्ता त्यांना सोडून नवीन चेहरा ते पक्षात कोण माहिती नाही आहे, पक्ष म्हणजे काय ते ध्येय धोरणच माहीत नाही आहे. असले लोकांना बीडी घरकुल भागामध्ये यांनी तिकीट दिलेत आणि दिलेत कसले, सगळे उद्योगपती, सगळे धंदा करणारे लोक. मग काम करणाऱ्या कार्यकर्त्यांना मग कोण जनतेसाठी काम कोण करावं? आम्ही जनतेसाठी आत्ताही तयार आहे. 365 दिवस या जनतेसाठी काम करणारा हे विजय इप्पाकायल कार्यकर्ता खंबीर आहे. आपला बीडी घरकुल भागातील कुठलाही नागरिक चिंता करू नका. तुम्ही मला माझं, मी अपक्ष निवडणूक लढवणार आहे. माझं चिन्ह आहे टीव्ही, या टीव्हीच्या चिन्हासमोर तुम्ही प्रचंड मताने मला निवडून द्या आणि तुमचं सेवा करायला मी सदैव तयार आहे. तुम्ही कुठलाही चिंता करू नका. बीडी घरकुल भागातील नागरिकांसाठी हे विजय इप्पाकायल खंबीर आहे. सुखदुःखात कुठल्याही परिस्थितीत मी तुमच्या सोबत आहे, तुम्ही काहीही करू नका. कारण का हे चेहरे तुम्हाला कधीही सहकार्य करत नाही, कोणीही फोन उचलत नाही, कोणीही तुमचं काम करत नाही. मी सदैव 24 तास तुमच्यासाठी सदैव मी तयार आहे. म्हणून या चॅनलच्या माध्यमातून सगळ्यांना आवाहन करतो आणि मी धन्यवाद व्यक्त करतो.
एक मिनिट, आता तुम्ही म्हणलं की प्रभाग क्रमांक 10 मध्ये सगळ्या जनतेने तुम्हाला मतदान करावं असं तुमचं म्हणणं आहे. 2007-12च्या ज्यावेळेला निवडणूक झाली, 2017च्या निवडणूक झाली, त्यावेळेला तुमच्यावर दबाव तंत्र आलं असं तुम्ही म्हणत होता. दहशतीखाली या ठिकाणचे नागरिक आहेत, नेमकं कोणाच्या दहशतीखाली नागरिक आहेत?
पूर्वी प्रस्थापितले जे महेश अण्णाचे जे बीडी घरकुल म्हटलं की महेश अण्णाच्या वार्ड, महेश अण्णाच्या वार्ड म्हटलं की ते महेश अण्णा म्हटलं की सगळ्या कोण बी येत नव्हते. म्हणजे महेश अण्णा म्हटलं की एकतर्फी निवडणूक, असं या बीडी घरकुल भागामध्ये चित्र निर्माण झालं होतं. मग आम्ही अटल बिहारी वाजपेयींच्या कार्यकर्ता म्हणून आम्ही आमच्या पद्धतीने बीडी घरकुल भागामध्ये जेही जे सर्वसामान्य लोकांना जे न्याय निवाडा देण्यासाठी काम आम्ही केलं आहे, त्यांचा साधा मी शिफारसपत्र जरी त्यांना आणून दिलं तर त्यांच्या आत्म्याला त्यांचं एक समाधान म्हणून आम्ही काम करत गेलं. म्हणून या ठिकाणी प्रस्थापित लोकांचा तिथं राज्य चालत होतं, ते आम्ही मोडीत काढून आमचा कमळाचा झेंडा आम्ही रेवण्याचे आम्ही प्रयत्न केला आहे.
आता तुम्ही ज्या ठिकाणी प्रभाग क्रमांक 10 मध्ये उमेदवार म्हणून आपण उभे राहिलेले आहात, या ठिकाणी आता तुमच्या विरोधक नेमकं कोण आहे?
माझा विरोधात महेश अण्णा कोटेंचे पुत्र प्रथमेश कोटे आहे.
आता तुम्ही म्हणता की ते महेश कोटे या ठिकाणी दबाव तंत्राचा वापर करत होते. आता प्रथमेश कोटे या पूर्ण चारही जे नगरसेवक आहेत त्यांचा नेतृत्व करतायत, मग त्यांचा दबाव तंत्र नाही असं तुम्हाला वाटतंय का?
त्यांचं दबाव तंत्र असेल तर असेल, पण आम्ही कार्यकर्ता म्हणून आम्ही जनतेसमोर जाणार आहे. आमच्याकडे काम आहे, जनता आम्हाला बघून मतदान देतील आणि दबाव तंत्राला बीडी घरकुलचे जनता कधीही तारा देणार नाही. आणि लोक बघतील की समोरचा चेहरा कोण आहे, काम करणारा चेहरा कोण आहे. मला पक्षाने जर न्याय दिला नसेल तर आमदार खासदार काही लोक नेते मंडळी न्याय दिला नसेल तर मला खात्री आहे बीडी घरकुल भागातील जनता मला न्याय देतील. आता जनता जनार्दनच मला निवडून देतील या बीडी घरकुल भागामध्ये.
मध्यंतरी विद्यमान जे पालकमंत्री म्हणजे आमदार आहेत या ठिकाणचे विजयकुमार देशमुख यांनी म्हटलं होतं की कार्यकर्त्यांचा भाजप पक्ष आहे, कार्यकर्त्यावर अन्याय झाला तर मी त्यांच्या पाठीशी उभं राहणार आहे. मग तुम्ही सपोर्टेड विजयकुमार देशमुख हे तुम्हाला मदत करतील असं तुम्हाला वाटतंय का?
आता जे काय कोण मदत करतील ते तर मला माहिती नाहीये. मी तर हे टीव्हीचं चिन्ह मी घेऊन मी जनतेला मतं मागण्यासाठी मी क्रांती करणार आहे.
आता तुम्ही ज्या विरोधात तुम्ही उभारले आहे प्रथमेश कोटे, हे साम दाम दंडभेद या सगळ्या नीतीचं ते अवलंब करत असतात. मग आता तुमच्या निवडणुकीत नेमकं त्यांची ताकद तुम्हाला एवढं पेलण्यासारखं तुमची शक्ती आहे का?
माझ्या ताकद या बीडी घरकुलचे जनता आहे. मी जे काम केलंय या जनताला माहीत आहे. ते जनता जनार्दन मला न्याय देतील आणि त्यांच्या सगळ्यांचे प्रेम आशीर्वाद माझ्या पाठीशी आहे. मला कुठलाही माझ्यासोबत जे जे माझे मित्रपरिवारात माझे जे कार्यकर्ते आहेत ते सगळ्यांच्या भक्कम पाठिंबा माझ्या सोबत आहे. म्हणून मला कुठल्याही दहशतीचं कुठल्याही भीतीचं मला काय हे नाही आहे.
मग काल शेवटचा दिवस होता, ज्यावेळेला उमेदवारी माघार घेण्याचा दिवस होता, त्यावेळेला तुम्हाला कोणाची तर म्हणजे फोन आला होता का की तुम्ही माघार घ्या, तुम्ही या पक्षाला पाठिंबा द्या, असं कधी तुम्हाला काल झालंय का?
मला अनेक लोकांचा फोन आला, मी कोणाचं नाव सांगत नाही, पण मला माघारी घ्यायचं नाही आहे. मला काय धंदा करायचा नाही आहे. मी धंदा करण्यासाठी राजकारणामध्ये नाही आहे. मी सामान्य लोकांचा, गरीब, शोषित, पीडित, वंचित या लोकांसाठी मी निवडणूक लढवणार आहे. म्हणून तेच भारतीय जनता पार्टीच्या जे कार्यकर्ता म्हणून मी काम केलो, आमच्या आई वडिलांनी मला शिकवण दिले नाही की बाबा तुम्ही धंदा करा, कुठला तर हे करा, ॲडजस्टमेंट व्हा, हे माझ्या आई वडील मला शिकवले नाही आहेत. मी त्यांचा आदर्श घेऊन मी लोकांचा सेवा करणार आहे. म्हणून मी कोणाला, मी जे बोलतो ते स्पष्टपणे बोलतो आणि कोणी बी असू द्या, जे करतो मी सत्य करतो, मला काही हे नाही आहे. पण मी जनतेला न्याय देण्यासाठी मी निवडणूक लढवलो. मला काय गाडी पाहिजे, घोडा पाहिजे, बंगला पाहिजे, यासाठी मी हे धंदा करत नाही आहे. मी जनताचा सेवा करण्यासाठी खरोखर मी या ठिकाणी निवडणूक लढवायला लागलो.
या ठिकाणची जी परिस्थिती आहे ते महेश कोटे यांना मोठ्या प्रमाणात मांडलेलं आहे. त्यांनी केलेल्या कामामुळे त्यांचं ऋण व्यक्त करण्यासाठी ते प्रथमेश कोटेला मदत करतील असं तुम्हाला वाटत नाही का?
नाही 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 नाही. या बीडी घरकुल भागामध्ये इतिहास आहे.
जे कोण काम करताय त्यांना बीडी घरकुल भागातील जनता मतं देतील. मी 25 वर्ष झालो, मी प्रत्येक गल्ली बोळात मी फिरतो, प्रत्येकांशी माझं डायरेक्ट संबंध आहे. त्यांना माहीत आहे या कार्यकर्त्यांवर अन्याय झाला, पण असल्या कार्यकर्त्याला एक मत देऊन त्याला उभा करावं असं या बीडी घरकुलचं जनताला ते ठरवलेलं आहे, ते मला माहीत आहे. अंतःकरणारे कोण तुम्हाला सांगू शकत नाही, असं बोलू शकत नाही, पण मला माहीत आहे की आपण कसं मतं घेतो ते आम्हाला माहीत आहे. जनताच्या ते प्रेम, त्यांचं जे हे आहे, मी जे केलेलं काम ते मतपेटीमध्ये 100% या बीडी घरकुल भागातील जनता ते मला न्याय निवाडा देतील. आणि अनेक नगर असेल, महेश नगर, गोंधळी वस्ती, रंगराज नगर, कोंडा नगर, कल्पना नगर, प्रियदर्शन नगर, तुळशांती नगर, आपलं कोटा नगर, गोकुळ नगर, हे सगळे रेणुका नगर, हे सगळे नगरातील मतं 100% लोक बघतील. हे आपलं एक कार्यकर्ता काम करण्यासारखं आहे. ते मी कामाच्या जीवावर आणि एवढं वर्ष मी जे बीडी घरकुल भागामध्ये जे कष्ट केलं आहे ते कष्टाचं फळ मला या ठिकाणी 100% मिळणार आहे. 100% माझ्या क्रांती होणार आहे, मी तुम्हाला आज सांगू शकतो.
मला एक छोटंसं सांगा, आपला व्यवसाय तर काहीच नाही आहे, आपण श्रमजीवी आहेत, आपण रोजचं दिनचर्यामध्ये आपलं जे व्यवहार करतात त्याच्यातून आपलं घर प्रपंच चालत असतंय. निवडणुका म्हटलं तर पैसा आला, प्रतिष्ठा आली, सगळे नियोजन असतंय. मग एवढ्या मोठ्या तुम्ही ताकदीच्या माणसाविरोधात आपण निवडणूक लढवतात, तुमच्याकडनं आर्थिक बाजू कशी सक्षम आहे?
माझ्याकडनं आर्थिक बाजू काही नाही आहे. मी जे निवडणूक लढवायला चाललो, माझा मित्र परिवार, मी जे माझ्या आई, माझे बंधू वगैरे सगळे जे आहेत, माझे जे कार्यकर्ते आहेत, सगळं निस्वार्थ भावनेने मला पाठिंबा दिली, निस्वार्थ भावनेने ते त्यांनी काम करणार आहेत. आणि आम्हाला मतं विकून पैसे देऊन मतं विकून गायचं काय मला गरज नाही आहे. जे आहे जे सत्यात उतरून आम्ही एक जिद्दीने, एक निष्ठेने आम्ही काम करून जनतेला मतं मागणार आहे आम्ही.
नाही, मध्यंतरी असं चर्चा आहे की ज्या ठिकाणी आपला विरोधक असेल त्या विरोधकाला आपण मतदान करायला सांगायचं, अशी पॉलिसी विजय देशमुखची आहे असं तुम्हाला वाटतंय का? म्हणजे तुम्हाला मदत दुसऱ्या मार्गाने मिळेल असं तुम्हाला वाटतंय का?
आता कुठला कसं मार्गाने कुठं मिळतं ते मला माहिती नाहीये. मी या बीडी घरकुल भागातील जे नागरिकांचं मी जे काम केलं ते कामाच्या जीवावरच मी या ठिकाणी मतं मागणार आहे.
आता तुम्ही गेल्या 20-22 वर्षापासून भाजपमध्ये मोठ्या प्रमाणात काम केलंय, अनेक सोयीसुविधा उपलब्ध करून दिल्या असं तुमचं म्हणणं आहे. मग आता येणाऱ्या आता जो सध्याचा जो परिस्थिती आहे, एका ठिकाणी प्रथमेश कोटेंचेच चुलत बंधू आमदार आहेत, त्यांच्याकडनं मदत मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी त्यांना मिळणार आहे, त्यामुळे नागरिक तिकडे वळलं तर तुमचं म्हणणं काय?
हे बघा, बीडी घरकुल भागामध्ये जवळजवळ महेश यांना जेव्हा 2015ला शिवसेनेमध्ये आलं होतं तेव्हा एक युतीमध्ये च्या म्हणून आमचा आमदार विजय देशमुख मालकांनी सांगितलं होतं की आपलं युती म्हणून महेश यांनाचं तुम्ही काम करा. मी 15 दिवस घरात पिशवी ठेवून, म्हणजे मी फेरी करतो, शेंगा लाडू वगैरे विकतो, मी घरात 15 फेरी पिशवी ठेवून महेश अण्णाचा 15 दिवस निस्वार्थ सेवा केला. मी 15 दिवस मी काम केलं निवडणुकीमध्ये. मग आम्ही काय मागणी केलं नाही कुठलं त्यांना, आमचं पक्षाच्या नेत्यांचे आदेश आलं ते आम्ही पाळलो. आणि तसेच मग जेव्हा 2019ला जेव्हा महेश अण्णा इकडं आपलं अपक्ष म्हणून मध्यमध्ये उभारले होते, मग तेव्हा देवेंद्र कोटेंचा फोन आला मला की असं असं आहे. मग तेव्हाही मी लिस्ट, कारण काय मुख्यमंत्री साहेब वगैरे असे सांगितले होते, त्यांच्या फोटो वगैरे लावून सगळेजण मदत करतो असं म्हटले होते. तेव्हा बी त्यांना मी लिस्ट पाठवलो, एकमेव कार्यकर्ता की बाबा जे जे ओळखीचे आहेत मी लिस्ट पाठवलो, आम्ही येत नाही, लिस्ट आहे काय ते तुम्ही करा, असं असं कार्यकर्ता लिस्ट पाठवून दिलो. हे सामान्य कार्यकर्त्यांचं श्रेय त्यांच्यावर आहे, माझ्यावर कुठल्याही नेत्यांच्या आतापर्यंत श्रेय नाही. हा, जेव्हा महेश अण्णाचा आमदारी म्हणून त्यांचा प्रयत्न चालू होतं, मग इथले आमचं जे विजय देशमुख मालकांचं जे निधी होतं फार मोठ्या प्रमाणात या बीडी घरकुल भागामध्ये त्यांचा निधी या ठिकाणी आमच्यासारखे कार्यकर्ते जे जसं जसं मागणी करत गेलं तसं तसं रोड म्हणा, ड्रेनेज लाईन म्हणा, पिण्याची पाईपलाईन म्हणा, त्यांचं मोठं निधी या ठिकाणी मिळत गेला. मग तेच कामाच्या जोरावर लोकांचा जनतेचा प्रेम आम्हाला मिळत गेला, आम्ही कार्यकर्ता म्हणून सामोरा गेलो.
या प्रभाग क्रमांक 10 मध्ये अनेक वर्ष काम केलेले, जवळजवळ 2 टर्म पूर्ण केलेले विठ्ठल कोटा यांना पण भाजपकडनं सध्या ते राष्ट्रवादीमध्ये होते, भाजपमध्ये प्रवेश केले. प्रथमेश कोटे बरोबर त्यांची सांगड होती, ऐन वेळेला त्यांना उमेदवारी मिळाली नाही. तुमच्या भाजप पक्षामध्ये असलेले केंजारला असतील, विनोद केंजारला त्यांच्या मिसेसला पण तिकीट मिळालं नाही. रुचिता मासमसारख्या कार्यकर्त्याला त्यांनी न्याय दिला नाही, तुम्हाला पण न्याय दिला नाही. मग या सगळ्यांची सांगड एकत्र करून तुम्ही काहीतरी नवीन संकल्प करणार आहे का?
आमचं काय होतं, हे जे लोक होते, हे जे आता खोटे परिवार आपला पक्षामध्ये आलेत, आम्हाला असं वाटत होतं की यांचं मन परिवर्तन होईल. काँग्रेसमध्ये असताना त्यांचं मन तेच आहे, मग शिवसेनेमध्ये असताना तेच मन, तेच विचार, तेच मन आहे, काय बदल काय झालेलं नाही आहे. मग तिकडनं आपलं शिवसेनेमध्ये असताना, राष्ट्रवादीमध्ये असताना तेच त्यांचं म्हणजे तेच विचार, ते काय बदल झालं नाही. मग भारतीय जनता पार्टीमध्ये आलं तर कुठं तर बदल होईल, कुठं तर सर्वसामान्य कार्यकर्त्यांच्या बीडी घरकुल भागातील जे कोणी महिला असेल, रुचिता मासमताई असेल, मी असेल, आता अनेक लोक आमच्या आपलं बरम शेट्टी असेल, मनता असेल, बीडी घरकुलच्या भागातले अनेक भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ता असेल, असं यांना सोबत घेऊन एक दोन तिकडे एक दोन इकडे करून त्यांचंही असं करून एक सांगटा असं यांनी करतील एक कार्यकर्ता म्हणून आमच्या मनात होतं, पण त्यांनी तसं केलेले नाही आहे. जेव्हा पक्षामध्ये प्रवेश झाला आणि तेव्हापासून आमच्या भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्याला कोणाला बोलवलंय सुद्धा नाही आहे आणि नेते मंडळी विजयकुमार देशमुख यांना सुद्धा यांनी जाऊन भेटलेलं नाही आहे. म्हणजे यांनी काही नाही, कुठं गेलं की सगळं आमचंच चालायला पाहिजे.
मग हे जनता जनार्दन न्याय देतील ना आता आम्हाला.
मग भाजपमधले जे कार्यकर्ता सतीश सिरसुले यांना तिकीट मिळालं, मग ते भाजपमधले नाहीत का?
आता त्यांना माहित आता भाजपमध्ये आहेत का मग कुठला मध्ये आहेत, आता ते कोण दिलं ते आम्हाला तर माहिती नाही आहे. ते भाजपचेच कार्यकर्ता आहे, आम्ही कुठं नाकारू शकत नाहीये. पण प्रभाग क्रमांक 10 आणि प्रभाग क्रमांक 11 एकच का ओरिजिनल, एकच भाजपचे कार्यकर्ता का? बाकीचे कार्यकर्ते कोण नाहीत का? ओरिजिनल कार्यकर्ते कोण बी नाही.
पक्षाचा असा ध्येय धोरण आहे की जे निवडून येतील त्यांनाच आम्ही उमेदवारी देणार, असे निर्णय आहे.
अहो, पक्षाचं ध्येय धोरण ठरवणारे हे लोक नाही आहेत. पक्ष मोप सांगतील ध्येय धोरण. मी सांगतो, विधानसभेला जेव्हा महेश यांना उभारलं होतं, इकडं आमदार विजयकुमार देशमुख मालक उभारलं होतं, मी एकमेव कार्यकर्ता स्टेटमेंट दिलंय, या बिडी घरकुल भागामध्ये आता कुठलंही चिन्ह चालणार नाहीये, फक्त आणि फक्त कमळ चिन्ह चालणारा माणूस म्हटलं आता एकमेव कार्यकर्ता विजय इप्पाकायला आहे. कारण काय, या बिडी घरकुल भागामध्ये 25 वर्ष जे आम्ही फिरलोय आणि हे सगळं साफ करण्यासाठीच राष्ट्रवादी, जे जे अग्रे, जे काँग्रेस बिंग्रेस हे सगळं साफ करून पाठवून दिलेलं आहे आम्ही. इथं हे सगळ्या चिन्ह पाठवून दिलेलं आहे आम्ही, फक्त ते ठेवलं आम्ही कमळ. आमचे दिवस आले होते, पण हे लोक येऊन हायजॅक केलेत.
बघ, आता तुम्ही हायजॅक केलं म्हणतो, आता मग त्याच कमळ चिन्हावर सगळे मतं मागणार, मग त्यावर तुमचं मतदान कसं होणार तुम्हाला?
जनता ठरवतील ना, हे कार्यकर्ते करणारा काम करणारे कार्यकर्ते यांनी आहेत, यांना आम्ही मतं देऊ. आता आम्हाला खात्री आहे, आम्ही 100% क्रांती करणार आहे. जे करणार जनता जनार्दन करणार, त्यांनी जे मला निर्णय देईल ते मान्य करतो. पण माझा अंतरात्म्याला माहित आहे की मी केलेले कष्ट वाया जात नाहीये, हे माझं अंतरात्म्याला माहित आहे. हे लोक जे केले तर त्यांना त्यांच्यावर आहे ते. माझं जे काम आहे मी प्रामाणिक केलो, मला कुठलाही धंदा करायचा नाहीये, मी लोकांचा सेवा करणारा कार्यकर्ता आहे. मी असाच आहे, असंच जातो. मोदी साहेब इमानदारी आहेत, बाकीचे इमानदार आहेत का? नाही आहे. मग मी त्या पद्धतीने चालणार आहे.
तुम्ही म्हणजे या क्षेत्राव्यतिरिक्तही तुम्ही अमिताभ बच्चनचं फॅन्स आहे मोठ्या प्रमाणात आहे, त्याचा या ठिकाणी काही उपयोग होईल का?
100% होणार आहे. मी महानायक आदरणीय अमिताभ बच्चनचा मी एक फॅन आहे. मी महानायक बच्चन साहेबांच्या नावाने जवळजवळ 2009 पासून मी महानायक दिनदर्शिका काढतोय. जवळजवळ ते दिनदर्शिका 18 वर्ष पूर्ण झालंय. माझा महानायक दिनदर्शिका 2026 तयार आहे. मी त्यांच्या नावाने मोफत दिनदर्शिका सगळ्यांना वाटतो, त्याच्याही मला मदत होईल.
आपण वेळात वेळ काढलात आणि JANADARPAN NEWS चॅनलच्या चर्चा तर होणारच. या विशेष कार्यक्रमात आपण पहिल्या टप्प्यातल्या आजचं मुलाखत आपण इथं थांबूया. पुढच्या टप्प्यातलं मुलाखत आपण लवकरच म्हणजे निवडणुका संपण्यापूर्वी तुमची पूर्ण घडामोडी ज्या ज्या वेळेला काय काय होतंय त्यानंतरच आपण विस्तृतपणे पुन्हा एकदा आपण जनतेसाठी जाऊया. तोपर्यंत आपण मुलाखत दिला त्याबद्दल मी धन्यवाद व्यक्त करतो. धन्यवाद.
धन्यवाद साहेब आपला.